नमस्कार, आज आपण जवसचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी मी जवस घेतलेले आहेत, अर्धी वाटी डिंक घेतले, पाव वाटी तीळ, एक वाटी तूप आणि दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी गूळ. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. पिस्ता आणि बदामचे काप घेतलेले आहेत. सुंठ पूड, जायफळ पूड अर्धा अर्धा चमचा. इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जवस असं छान खमंग भाजून घ्यायचे. बारीक गॅसवर भाजून घेऊ. इथे बघा जवस छान भाजलेले आहेत. असं भाजले ना उडतात, उडायचं थांबेपर्यंत भाजायचं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद केल्यानंतर सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचं आहे, नाहीतर खाली करपू शकतात. हे आता काढून घेऊ. ह्याच्यामध्ये तीळ भाजून घ्यायचं आहे. आता आपण जवस भाजलं तसंच तीळ भाजून घ्यायचे. इथे बघा तीळ पण भाजलेले आहेत, पण काढून घेऊ. आणि ह्याच पॅनमध्ये मी ह्यातले अर्ध तूप घालते आणि तुपामध्ये थोडे थोडे असे डिंक भाजून घ्यायचे. एकदम घालायचं नाही, डिंक तळत नाही, मग आत घट्ट राहतं. त्यामुळे थोडे थोडे घालून हे असे डिंक तळून घ्यायचे. हे तळलेलं आहे, पण आता काढून घेऊ. असंच मी सगळं डिंक तळून घेते. हे बघा डिंक तळून झालेले आहेत. त्याच्यामध्ये राहिलेलं तूप घालू आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पिठाचं खमंग भाजून घ्यायचं आहे. मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही बेसन पण वापरू शकता. हे आता बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. इथे बघा तूप सुटलेलं आहे. ते भाजायला थोडा वेळ लागतो, पण असं छान भाजलं ना तर लाडू खमंग लागतात. अजून एक दोन मिनटं असंच भाजून घेऊ. इथे बघा पिठाचं कलर चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू आणि एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे, तरीसुद्धा असं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागू शकते. हे आता गार करून घ्यायचं आहे.
आता हे पीठ असंच एक अर्धा ते पाऊण तास असंच बाजूला ठेवायचं आहे, गार होऊ द्यायचं त्याला. हे पीठ आता गार होतंय तोपर्यंत ते जवस आणि तीळ गार झालेले आहेत. हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटत असताना चालू बंद चालू बंद करायचं आहे मिक्सर, एकसारखं वाटायचं नाही आहे. ह्याची पावडर बनवून घ्यायचं आहे, एकदम बारीक पण बनवायचं नाही आहे. ते काढून घेऊ. इथे बघा, मी जवस आणि तिळाची पावडर बनवून घेतलेला आहे. खूप बारीक पण झालेलं नाही आहे, असं भरडच काढून घ्यायचं आहे. तर इथे डिंकसुद्धा गार झालेला आहे, ते सुद्धा असं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये घालायचं नाही, असंच एका भांड्यानं असं चुरवळून घ्यायचं आहे. इथे बघा, मी डिंक इथं चुरून घेतलेला आहे, खूप बारीक पण नाही केलेला. तर एका भांड्यामध्ये हे गार झालेलं पीठ काढून घेऊ आणि ह्याच पॅनमध्ये एक चमचा पाणी घालते, एकच चमचा पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ घालायचं आहे. आता हे गूळ विरघळून घ्यायचं आहे, ह्याला पाक बनवायचं नाही आहे, फक्त विरघळून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, तुम्ही गूळमध्ये कमी जास्त करू शकता. हे गूळ विरघळतोय तोपर्यंत इथे जवस पावडर आणि डिंक एकत्र करून घेऊ. डिंक घालू. आता याच्यामध्ये जायफळ आणि सुंठ पूड घालू. तुम्ही इथे वेलची पण वापरू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा, गूळसुद्धा वितळलेला आहे. आता हे वितळलेलं गूळ त्या सारणमध्ये घालायचं आहे आणि आता हे चमच्याने मिक्स करून घेऊ. आता गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे कोमट झालेलं आहे, तर हातानं मिक्स करून घेऊ आणि लाडू वळून घेऊ. हे बघा, असे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे, खूप मोठे पण नाही करायचे आहे. त्याच्यामध्ये जवस आहे, डिंक आहे, म्हणून छोटे छोटेच बनवायचे आहे. इथे बघा, असेच लाडू मी सगळे बनवून घेते. ते लाडू बनवून तयार आहेत. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. एकदम अशी खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही पण करून बघा आणि जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.